नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला मित्र Sandip Dhokale. आपण एक मागं व्हिडिओ बनवला होता, चालू चालू ब्रश कटरनी आपण घास कापत होतो. तर साधारण हे ब्रश कटर आहे मित्रांनो आणि हा दोन पायलीचा घास आहे. तर साधारण दोन बायांना जवळजवळ दोन सारे कापायला जवळजवळ 3-3.5 तास लागायचे. मग आम्ही वैतागलो मित्रांनो. तर मग काय केलं, म्हणलं दुसरा बी चारा कापायचा आणि हा पण कापायचा, याला वेळ भयंकर जायचा मित्रांनो, दुसरी कामं होत नव्हती. मग घासाचा आयडिया अशी केली की ब्रश कटर आणलं मित्रांनो. तर ह्या ब्रश कटरनी ना साधारण तर ह्या ब्रश कटरनी साधारण आहे ना <clears throat> मला 12,000 रुपयाला बसलं ते. पण 8 दिवस मला यांनी काही घासच कापता येईना, मी परवा वैतागून गेलो. मग हळूहळू थोडा त्रास, थोडं काहीतरी नवीन नवीन शिकून, थोडं वर खाली त्याची उंचीप्रमाणे घेणं, ते करता करता एक 8 दिवसात मी पूर्ण ट्रेन झालो. मग आता साधारण एक 7 ते 8 मिनिटामध्ये मी आरामशीर 1 ते 1.5 सारा कापतो मित्रांनो. तर तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे बघा मित्रांनो. आणि दाखव इकडून मागं. तर याच्यामध्ये दुसरा एक प्रकार आहे काढण्याचा, बघा तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.